नमस्कार मंडळी, मी NITIN MORE तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे NITIN MORE blogs. मित्रांनो, 2 दिवस झाले मी गावी आलो आहे रत्नागिरीमध्ये आणि आज रविवार आहे. आज स्वप्नीलच्या घरी पालखी येणार आहे. यांच्याकडे आहे ना होळीच्या अगोदर पालखी येते, म्हणजे होम लागायच्या अगोदर यांच्या गावामध्ये पालखी फिरते. काही गावांमध्ये होम लागल्याच्या नंतर म्हणजे धुळीवंदनच्या नंतर पालखी गावामध्ये जाते, मग ती गुढीपाडव्यापर्यंत असते किंवा अजून प्रत्येक गावाची एक परंपरा वेगळी आहे, प्रत्येक गावाचे रूल्स वेगळे आहेत. तसं यांच्याकडे होमाच्या अगोदर येते. तर आज यांच्याकडे पालखी येणार आहे. तर आमची पालखी तयारी सुरू झालेली आहे. आता थोड्याच वेळात पालखी आता घरी येईल. आता वाजलेत 2:30 वाजलेत. सगळ्यात अगोदर पालखी स्वप्नीलच्या घरी येणार आहे, तिथून मग नंतर पालखी खाली यांच्या वाडीमध्ये फिरणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल ना तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आहे ना तुम्हाला आपल्या येणाऱ्या पुढच्या व्हिडिओच्या अपडेट्स येत राहतील. आणि ही व्हिडिओ आहे ना पूर्ण बघा, स्किप न करता.
जय माता परेश कुठे या बंधूंनी फुलबागडे आणून ठेवलेले आहे, मान्य करून घे. तुझ्या आधीची बंदिश असतात, तुला व्यवस्थित सांभाळ, त्यांच्या काही इच्छा असतील त्या पूर्ण कर.
एक मिनिट, एक मिनिट.
जय रामला NITIN MORE फुलबागे आणून ठेवलेले आहे, मान्य करून घे. तुला आधीची बंदिश असतील, तुला व्यवस्थित सांभाळ, त्यांची काही इच्छा असेल पूर्ण कर. कशा आजार असेल ती कशापासून ती नळ असेल ते तुझ्या पायावर दाबून तिची नळ तू पुरी कर, अशी त्यांच्या पाठीशी उभे राहून यावर्षी त्या फुलाची राखवाली कर.
पुढे जा, पुढे जा.
अरे घालू दे ना, काय प्रॉब्लेम आहे?
होय, मी मनातलं मला सांगितलं होतं.
मनातलं नको आहे, मनाच्या बाहेरचं होऊ दे.
होय, हे बोलतील ना, हे मनातलं आहे काय हो दे.
नाही नाही, शिराय मनातलं आम्ही नाही ऐकला काय बोलला.
मग त्यांना हे लाजत नाही का?
जय माता. हा सूरज कुठे पुढे बघा आणून ठेवलेलं आहे, ते मान्य करून घे. त्याचा का पाय कशाने दुखतोय, तो पाय कशापासून असून दे, की नर तुझ्या पाय लागो, त्याचा पाय चांगला कर, त्यांची इच्छा पूर्ण कर, त्याची राखा दाखवा आली.
या दोन्ही घरांमध्ये पालखी येऊन गेले, नवीन घरामध्ये सुद्धा येऊन गेले आणि जुन्या घरामध्ये सुद्धा येऊन गेले. आता यांची पालखी आहे ना ही वाडीमध्ये जाईल. वाडीमध्ये 25 ते 30 घरं आहेत, ती सर्व घरं घेऊन पालखी संध्याकाळी आहे ना सानेवरती जाईल आणि सानेवरती मग संध्याकाळी होम लागेल. त्यानंतर यांच्या इथली लहान मोठी मुलं मिळून आहेत ना काहीतरी एक वेशभूषा करणार आहेत, ते सुद्धा आपल्याला बघायला मिळेल आणि त्यांचा होम लागेल. असे बरेच कार्यक्रम आहेत खाली संध्याकाळी, तर त्याचा आपण दुसरा व्हिडिओ बनवू. हा व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यासाठी हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. हा व्हिडिओ कसा वाटला ना हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला याच्यानंतरचे जे व्हिडिओ येणार आहे ना ते पाहायला मिळेल. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि तंदुरुस्त राहा. धन्यवाद.